Ladki Bahin योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणीला के वाय सी केली किंवा नाही केली, कोणाला पैसे मिळणार, के वाय सी करणाऱ्याला मिळणार की के वाय सी नाही करणाऱ्याला मिळणार? आज आपण सविस्तर बातमी मिळणार घेणार आहोत. कारण की के वाय सी केल्यानंतरसुद्धा तुम्हाला काही लोकांना पैसे मिळणार नाही अशी शासनाकडून केलेली आहे. के वाय सीमध्ये जे लाभार्थी अपात्र ठरतील, तुम्ही या वेबसाईटवरती आल्यानंतर के वाय सी केलेले मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही के वाय सी केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे के वाय सी पूर्ण झालेली असं सांगण्यात येतं तुम्हाला. के वाय सी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जर अपात्र ठरलात तर तुम्हाला पैसे येतील का, तुम्हा तुम्ही पात्र आहात का, कसं समजून घ्यायचं? लाडक्या बहिणीनो, तुम्ही जर के वाय सी केली असेल तर चिंता करू नका. तुम्ही जर राशन कार्डमध्ये जर तुमचे जर दोनच सदस्य असतील लाभ घेणारे, तीन सदस्य असे महिला असल्या तरी चालेल, पण लाभ घेणाऱ्या दोनच पाहिजे. राशन कार्डमध्ये कधी कधी चार सदस्य पण असतात महिला, आणि त्यातून दोनच सदस्य लाभ घेत असतील तर ते त्यांना हा लाभ पुढे चालू राहणार आहे. कारण की तुम्ही जर तीन सदस्य असतील, तिन्ही तिघं तिघं महिला जर लाभ घेत असतील, तुमचा जो लाभ आहे आता पुढील के वाय सी केल्यानंतर बंद होणार आहे. कारण की दोन महिन्याची मुदतीसाठी दिलेले आहे. कारण की आता अठरा तारखेपर्यंत याची मुदत दिलेली होती सरकारने. हे महत्त्वाची बातमी म्हणजेच के वाय सी सुरू केलेली आहे. कारण की पडताळणी करणं सरकारला शक्य झालं नाही, त्यामुळे सरकारने जे आहे आता आता के वाय सी ही प्रक्रिया चालू केलेली आहे. के वाय सी म्हणजे मध्ये जे पात्र असतील लाडक्या बहिणींनो ते पात्र असतील, जे अपात्र ठरल्यानंतर त्यांचा अर्ज हा डायरेक्टली बाद होणार आहे, परत त्यांना पैसे मिळणार नाही. बऱ्याच लाभार्थ्यांना सव्वीस लाख लाभार्थ्यांना जूनपासून हप्ते आले नव्हते, पण त्यांनासुद्धा सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये हे जमा झाले होते. त्यांनासुद्धा के वाय सी करण्याची अट घातलेली आहे. त्यांनी के वाय सी केल्यानंतर ते केव का लाभ लाभ बंद झाला होता सव्वीस लाख लाडक्या बहिणीचा? कारण की सव्वीस लाख लाडक्या बहिणीच्या कोणी इन्कम टॅक्समधील लाभार्थी होते, कोणी जे आहे नव्वद टक्के लाभार्थी जे आहे राशीमध्ये तीन लाभार्थी होते, तीन लाभार्थ्यामुळे त्यांचा लाभ हा जूनपासून बंद झाला होता. जूनपासून बंद झाला होता तर तो आता सरकारने जी अट घातली आहे के वाय सीची, <clears throat> त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता सप्टेंबर महिन्याची जी पंधराशे रुपये होते त्यांना जून महिन्यावाल्यांना सुद्धा जमा झाले होते. कारण की आता त्यांनासुद्धा के वाय सी करणे अनिवार्य आहे. त्यांचीसुद्धा आतापर्यंत जर के तीनच लाभार्थी जर असेल, बाद झाल्यानंतरसुद्धा तीनच लाभार्थी राशन कार्डमध्ये लाभ घेत असेल, त्यांचा के वाय सी केल्यानंतर परत अर्ज हा बाद होऊन जाणार, डायरेक्ट बाद होऊन जाणार आहे. कारण की सरकारकडे कोणताही त्यांचा डाटा राहणार नाही. कारण की K Y C Aadhaar K Y C link K Y C आहे आणि पतीचंसुद्धा याच्यामध्ये वडिलाचंसुद्धा घेण्यात येत आहे. कारण की वडील जर इन्कम टॅक्स भरत असेल तर त्यांचा लाभ बंद होणार आहे, आणि पती जर इन्कम टॅक्स भरत असेल किंवा सरकारी योजनेत लाभार्थी असेल, कोणत्याही याच्यामध्ये सापडले तर त्यांचा लाभसुद्धा हा बंद होणार आहे. ही महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे ऑक्टोंबर महिन्याचा जो हप्ता होता, तुम्हाला आतुरता लागली होती, त्याच्या संदर्भात शासनाने दोन दिवस अगोदर हा जी आर निर्गमित करून सगळ्यांना सांगण्यात आलेले आहे. कारण की एक नोव्हेंबर आज तारीख आहे. आजपासून ते ह्या पहिल्या हप्त्यामध्ये नोव्हेंबरच्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार होणार आहे. तुम्हाला आले का नक्की कमेंट करा आणि ज्याला नाही आले त्यांच्या जिल्ह्यातसुद्धा हा हप्ता एका हप्त्याच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे. ही महत्त्वाची बातमी होती लाडक्या बहिणींनो. जवळच्या लाडक्या बहिणींना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. चला तर भेटूया लाडक्या बहिणींनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.